हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या YouTube फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. किती वाजलेत बघ, नऊ वाजलेले आहे. आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. माझी सकाळची सगळी कामं झालेली आहे, माझी गॅसची पूजा पण झालेली आहे. आणि आता मी पहिला कुकर लावणार आणि चपात्या करून घेणार आहे, कारण की तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे आमच्या घरात छान चपाती खातात. मग नंतर मी पूजा करून घेणार आहे. आज शुक्रवार आहे, पूजा करायची आहे मला. ही वाटाणा मी काल रात्री भिजत घातलेली, आता स्वच्छ धुवून घेते आणि कुकर लावते. डाळ आणि वाटाणे लावते. माझी पूजा होईपर्यंत कुकर पण होतोय. D mart बाजार केलेला आहे, तर तुम्हाला दाखवलं नाही, थोडासाच केलेला आहे. मुगाची आमटी करणार आहे, डाळीची नको आहे. तांदूळ पण कमीच लावणार आहे, भात शिल्लक आहे. हिरवा वाटाणे, त्यामध्ये मी जरासं मीठ घालणार आहे, म्हणजे आपलं वाटाणे लगेच शिजतील. यात तुम्ही गरम पाणी पण घालू शकता. पाच शिट्ट्या देणार आहे. इथं चपात्या पण झालेल्या आहेत.
पूजा झालेली आहे, चहा पण मी घेतलेला आहे. चहा आणि चपाती गरम गरम मस्तपैकी खाल्लेली आहे आणि एक पाच मिनटं मी बसलेली आहे. आता चला मी स्वयंपाक करते. वाटाण्याची भाजी आणि मुगाची आमटी करणार आहे. वाटाणा आपलं खूप छान शिजलेली आहे, खूप छान शिजलेली आहे, छान शिजलेत वाटाणा. तो मूग पण खूप छान शिजलेला आहे. जर आपण मीठ घातलं ना लगेच शिजतंय. गरम पाण्याने जर मीठ घातलं की नाही लगेच शिजतंय. चला मी आज चॉपरचा वापर करणार आहे, कारण की माझ्या बोटाला कापलेला आहे. सगळी आता फोडणीची तयारी करून घेते. कांदा आणि टॅमॅटो पहिला चिरून घेते आणि साधी सिंपल मी करणार आहे भाजी, काय मसाला वगैरे काय घालणार नाही आहे जास्त. दोन कांदे घेतले, चॉपरमध्ये घातलेले, एकदम बारीक पाहिजे आहे त्यामुळं चॉपरमध्ये करणार आहे. किती छान बारीक होते बघा, मस्त होते. यातच मी टॅमॅटो घालणार आहे, वेगळं काही करणार नाही आहे, त्यातच टॅमॅटो घालणार आहे, कारण फोडणी देताना पण टॅमॅटो आणि कांदाच एकदम घालणार आहे. बिया सगळ्या काढून घ्यायच्या आणि मोठा टॅमॅटो घेतला आहे मी. किती छान झाले बघा, दोन्ही पण एकदमच बारीक झालेले आहे. दोन्ही एकदम फोडणीला टाकणार आहे, बारीक केलेले आहे. आता बाकीची तयारी करून घेते. ही डी मार्टमधून आणलेली आहे, ते जरा तळून घेते जेवताना खायला. आता पावसाळ्यात आमच्यात असं लय लागते, उन्हाळ्यात जास्त लागत नाही तर पावसाळ्यात लागते. आणि डी मार्टमधून आणलेलं आहे, खूप छान आहे, चवीला पण खूप छान आहे. खूप दिवस झाला आणलेला आहे आणि आता विकत घेतलेल्या कुरड्या आहे तेच तळत बसतात. म्हटलं आता चला हे हाय तर तळून घेऊया आपण. त्याची चव खूप छान आहे.
दुपारच्या जेवणात असं चटकमटक आम्हाला लागतंच, पावसाळ्यात तर लागतंच लागतं. उन्हाळ्यात आमच्यात जास्त कोण तळलेला खात नाही. तेल आपलं चांगलं तापलेलंच आहे, त्यामध्ये जिरं जरासं घालते, मोहरी नाही घालत, जिरं घालणार आहे. कांदा आणि टॅमॅटो घालणार आहे. चांगलं भाजून घेऊया. एकदम बारीकच पाहिजे आहे मला, कारण गिरवीसारखं होतंय ना. त्यामध्ये चेचलेला लसूण टाकणार आहे, एक कढीपत्ता घालणार आहे. आता सगळं चांगलं भाजून घ्यायचं. साधे आणि सिंपलच आहे वाटाण्याची भाजी. कांदा आणि टॅमॅटो बघा चांगलं भाजलेलं आहे. त्यामध्ये सगळे मसाले घालायचे, हळद, चटणी, कांदा लसूण चटणी, हिंग, धना पावडर, जिरा पावडर पण घालू शकता. त्यामध्ये किचन किंग मसाला थोडा घालायचा. सगळं मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीक केलेला आहे. ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. अगोदर मीठ घातलेलं असते त्यामुळे जपून घाला मीठ. तेल सुटलंय बघा, छान तेल सुटलेलं आहे. ते वाटाणे घालायचे शिजलेले. पाणी मी अजिबात काढलेलं नाही आहे, पाणी मी तसंच ठेवलेलं आहे, कारण मला एकदम सुक्कं नको आहे, जरासं त्यात पाणी पाहिजे आहे. चला आता त्याला एक उकळी आणूसपर्यंत मी मुगाला फोडणी टाकते. झालेली आहे आपली भाजी वाटाण्याची, साधी आणि सिंपलच वाटाण्याची भाजी. काय मसाला नाही काय नाही, एकदा असं नक्की तुम्ही करून बघा ताईनो, असंच रबरबीत लागतंय. त्यामुळे मी आता गॅस बंद करते. शिजलेलंच आहे वाटाणा, वास खूप छान यायला लागलाय, मस्त झालेली. काय कट नाही काय नाही, जास्त कमी तेलामध्येच केलेलं आहे मी. झाली आपली वाटाण्याची भाजी, साधी आणि सिंपल. गॅस बंद करते. त्याच्यावर मस्तपैकी कोथिंबीर घाला, खूप छान दिसेल आणि चव पण खूप छान लागेल. इथं वाटाणा पण झालेला आहे, इथं मुगाची आमटी पण झालेली आहे. पापड मी असं एका कॅरीबॅगमध्ये घातले, कारण मऊ पडते ना आता. ही एवढी भांडी पडलेली आहे ती मी आता जून झाल्यावर घासणार. डी मार्टमधनं जेवढं सामान आणलं तेवढं तुमच्या संग शेअर करते. थोडंसंच आणलेलं आहे, जास्त काय आणलेलं नाही आहे. चला दाखव. एवढा मोठा पाऊस आहे बाहेर, तरी पण गरम व्हायला लागलं. हे आता मूग काढलेलीच आहे, मूग आणलेली आहे. एक किलो मूग असणार, एक किलोला पण जास्त आहे, एक सव्वा किलो आहे मूग आणलेले आहे. मुगाची आमटी केली नाही, ह्यातला जरा मूग काढून मी घेतलेला आहे.
मसुरा अजून आहे मसुरा, म्हणजे मसुराची डाळ आहे ही. मसुराची डाळ आमच्यात भरपूर लागते. ही पण ही एक किलोला जराशी कमी आहे, कारण की जरा घरात आहे म्हणून मी त्यांना थोडंच आणा म्हटलं. त्यावेळेला मी गेली असते ना भरपूर सामान आलं असतं, कारण की त्यावेळेला पाऊस खूप पडत होता. आणि हे डी मार्टमध्ये गेलेली, म्हणजे पाऊस जरा थांबल्यावरच गेलेली. आणि हे मसुरा, मसुरा पण आमच्यात खूप जास्त प्रमाणात लागतो, कारण मसुराची भाजी पण आमच्यात आवडते आणि मसुराची आमटी पण आवडते, त्यामुळे मी जास्त आणायला सांगते. हे किती किलो आहे? हे पण एक किलोला जरा जास्तच आहे. ही पण एक किलो आहे तुरीची डाळ, ही पण एक किलोला जास्तच आहे. तिथं काय मोजून आपण काय नसतं, घ्यायचं आणि एका कॅरी अशा कॅरीबॅगमध्ये घालायचं आणि वजन करायचं. त्यात कुठं काडघाल काडघाल असं काय नसतं. एकदा डी मार्टमध्ये तुम्ही गेला ना असं बाजार करायला, एक कॅरीबॅग मिळते, त्यातच त्यातच आपण अशी डाळ मसुरा असं काय पण असू दे असं घालून वजन करतो आपण. म्हणजे ती लोक अशी वजन करतात, फक्त असं घ्यायचं आणि त्यांच्याकडे असं ठेवलं की तिने वजन करून देतात. आणि ही मुगाची डाळ ही पण एक किलोला जास्तच आहे, म्हणजे सव्वा किलो दीड किलो म्हटलं तरी सुद्धा चालते. हे एवढ्या डाळी आणलेली आहेत. आणि माझं फेवरेट चहापूड आणलेली आहे. मी बॉक्स आणायला सांगितलेलं नाही, गेल्या वेळेला हीच पावडर आणलेली आणि ही आम्हाला बरी पडते पावडर रेड रिबलची. ही बरेच दिवस जाते, एक महिनाभर तर जातेच. आणि पावसाळ्याच्या ना आता काय माहीत जास्त चहा लागतो, खूप आवडते मला ही चहापूड. एकदा मिस्टरांनीच असं पाकिट आणलेलं आणि हे आम्हाला परवडलं आणि बॉक्स काय परवडत नाही, त्यामुळे म्हटलं त्यांना असंच आणा. ही कितीला आहे? सहाशे साठ रुपयाला येईल, सहाशे साठ रुपयाला आहे. ती कितीला आता काय लक्षात नाही, बरेच दिवस झाले ते पण आणले नाही. पहिलं बॉक्सच आणत होतो, लगेच संपत होतं. मग हे जरा परवडते आम्हाला. आणि ही चहापूड आमच्यात असते, दुसरी कुठलीच नसते, म्हणून हीच आणलेली. तेलाचा एक डबा आणलाय, ते तुम्हाला दाखवते. हे तेलाचा डबा आणलेला आहे स्टारचा, पंधरा किलोचा आहे हा डब्बा, सत्तावीसशे रुपयाला आहे. हे एक तांदळाचं पोतं आणलेलं आहे, ते पण इथनंच आणलेलं आहे, डी मार्टमधनं नाही आणलेलं. गोल्ड कोलम तांदूळ आहे हा. ह्याचाच आम्हाला भात खूप आवडतो, खूप छान भात होतो, मस्त सुटसुटीत भात होतो याचा कोलमचा. थोडं तांदूळ यातलं काढून डब्यात ठेवलेलं आहे. किती किलोचं आहे मला माहीत नाही, मिस्टरांनी आणलेले आहेत. बापलेक गेलेलीत D मार्टमध्ये, मिस्टर आणि मुलगा गेलेलीत आणि त्यांनीच तेवढा थोडासा बाजार केलेला आहे. मी जर गेला असता जरा जास्त बाजार झाला असता आणि त्यावेळेला पाऊस भरपूर होता, त्यामुळे ती दोघंच गेलेलीत आणि जेवढं आणले तेवढं मी तुमच्या संग शेअर केलेलं आहे. चला आता इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय. किती वाजलेत बघा, एकला दहा मिनिटं कमी आहेत.